मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे शुक्रवारी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आठ मार्च या जा जागतिक जा जा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दोन हप्ते त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती टटकरे यांनी दिली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यानंतर पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात आली झाली लाडकी बहीण योजना ही सुरूच राहील आणि या योजनेअंतर्गत दिली जाणारी आर्थिक मदतीचा प्रत्यक्ष लाभ लाभार्थीने मिळावा यासाठी सरकार कार्यरत आहे लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही राज्य सरकार आर्थिक मदतीचा योग्य फायदा लाभार्थी मिळावा यासाठी प्रश्न प्रयत्नशील आहे ही योजनापणे राबवली जाईल व लाडक्या बहिणीला अडीच कोटी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा महिला दिनांच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीला बहिणींना भेट